आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. भारत आणि जपान यांच्यातली भागीदारी हिंद प्रशांत क्षेत्रात सामरिक स्थैर्य वाढवण्यात महत्त्वाची भूमिका पार पाडत आहे, असं परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी म्हटलं आहे. ते आज नवी दिल्लीत आयोजित आठव्या भारत जपान हिंद प्रशांत मंचावर बोलत होते. गेल्या काही दशकात दोन्ही देशांमधली भागीदारी अधिक दृढ झाली असून तिचं महत्त्व वाढलं आहे. भारत जपान भागीदारीनं आता आपली ताकद अधिक वाढवण्यासाठी त्यातून पुरवठा साखळी मजबूत करण्याकरता वापरली पाहिजे, असं जयशंकर म्हणाले. कृत्रिम बुद्धिमत्ता, सेमीकंडक्टर्स अर्थात अर्धसंवाहक, महत्त्वाची खनिजं, स्वच्छ ऊर्जा आणि अंतराळ अशा क्षेत्रांमध्ये गुंतवणूक वाढवण्यावर देखील भर द्यायला हवा, असं त्यांनी सांगितलं. लोकशाही देश आणि सागरी शक्ती म्हणून हिंद प्रशांत क्षेत्राबद्दल दोन्ही देशांची जबाबदारी मोठी आहे आणि या क्षेत्राच्या स्थैर्याचा परिणाम जगावर होतो, असंही जयशंकर यांनी स्पष्ट केलं.